नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण 4 ते 4 टिपक्यांचा हळदी कुंकूच्या रांगोळी काढणार आहोत. संक्रांति स्पेशल तुम्ही ही रांगोळी काढून बघा. आणि आता बघू शकाल तुम्ही दुसऱ्या लाईनचं तिसऱ्या टिपक्यांना मी एक छानसं सुंदर पिवळा आणि लाल पांढऱ्या रंगाचे टिपक्या ठेवून एक छानसं सुंदर फुलं तयार करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर खालच्या बाजूला आपल्याला खालच्या टिपक्यांपासून आपल्याला परत एक पिवळा रंगाचे फुलं तयार करून घ्यायचं आहे. मी टोटल 7 टिपक्या ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर मी मध्ये सेंटरमध्ये हिरवा रंगाच्या टिपक्या ठेवत आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला पांढऱ्या रंगाचे अगदी मोठे टिपक्या ठेवून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ही सुद्धा एक छान सुंदर फुलं तयार झालेलं आहे. आणि आता त्याच्यानंतर आपल्याला परत 3 टिपक्यांना आपल्याला क्रॉसमध्ये रेष ओढून घ्यायचं आहे. त्या रेषच्या वरच्या बाजूला पिवळ्या रंगाचे फुलं काढून तयार करून घेत आहे. 6 टिपक्या ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये एक पांढऱ्या रंगाचे टिपके ठेवून प्रेस करून घेत आहे. असंच प्रकारे आपल्याला 4 फुलं काढून तयार करून घ्यायचं आहे. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. आणि आता ही तिसरी फुलंसुद्धा आपलं तयार झालेलं आहे. मध्ये सेंटरमध्ये आपण पांढऱ्या रंगाचे टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून घेतलेलं आहो. आणि परत खालच्या बाजूला आपल्याला परत एक काढून घ्यायचं आहे. असंच प्रकारे आपल्याला फुलाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता हे बघू शकाल किती सुंदर आपलं नथ तयार झालेलं आहे. त्यानंतर परत खालच्या बाजूला अजून एक क्रॉसमध्ये आपल्याला एक फुलं तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ही सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे टिपक्यांना आणि मध्ये एक पांढऱ्या रंगाचे टिपके ठेवलेलं आहे. त्यानंतर आपल्याला मध्ये एक सेंटरमध्ये आता टिपके ठेवून आपल्याला जोडून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्या खालच्या बाजूला मी पांढऱ्या रंगाचे टिपके ठेवत आहे. आणि आता मध्ये सेंटरमध्ये पिवळा रंगाचे टिपके ठेवून ही सुद्धा आपल्याला असंच प्रकारे फुलं तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्या बाजूला अजून एक असंच प्रकारे आपल्याला पांढऱ्या रंगाच्या टिपके तयार करून ठेवून फुलं तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ही सुद्धा आपलं फुलं तयार झालेलं आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर आपलं नथ तयार झालेलं आहे. त्यानंतर आता मी पूर्णपणे आपल्याला नथच्या बाहेरच्या बाजूला चौकोन आकाराने आपल्याला काळा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे, ब्लॅक कलर रंग. आणि आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया. आता बघू शकाल तुम्ही नथच्या आजूबाजूला मी हाताने रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता मध्ये सेंटरमध्ये सुद्धा मी हाताने रंग भरून तयार करून घेत आहे. काळा रंग ब्लॅक कलर आहे. अगदी आपल्याला आतमध्ये अगदी हळू आपल्याला रंग भरून तयार करून घ्यायचा आहे, आणि नाहीतर आपल्याला पांढऱ्या रंगाच्या टिपक्यांच्या वरच्या बाजूला आपला काळा रंग जाऊ शकतो. त्यामुळे मी अगदी सावकाश रंग भरून तयार करून घेतलेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर पूर्णपणे आपल्याला बॉक्सच्या आकाराने आपल्याला काळा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल तुम्ही, मी आता ह्याच्यानंतर आपल्याला मी डब्याच्या सहाय्याने रंग भरून तयार करून घेत आहे. जास्त वेळ जातोय त्यामुळे मी डब्याच्या सहाय्याने रंग भरून तयार करून घेत आहे.
तुम्ही हवं तर तुम्ही चाळणीसुद्धा घेऊ शकता, चाळणीने सुद्धा खूप लवकर होतोय. आणि आता ही पूर्णपणे आपण रंग चौकोनी बॉक्स आकाराने रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला कलरच्या रांगोळी हवा असली तर मी प्रॉडक्ट लिंक शेअर केलेला आहे, तुम्हाला हवा असले तर तुम्ही ऑर्डर करा. तुम्हाला मी लिंक शेअर केलेला आहे, त्याच्यावर तुम्ही क्लिक करून ऑर्डर केले की तुम्हाला 35% कमी रेटमध्ये मिळतोय. तुम्ही ट्राय करून बघा. तुम्ही डायरेक्ट मागवले की तुम्हाला पूर्णपणे 100% चार्जेस लागतोय. आता बघू शकाल तुम्ही पूर्णपणे आपण काळा रंग भरून तयार करून घेतलेला आहोत. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला बघू शकाल किती सुंदर आपलं चौकोनी बॉक्स तयार करून घेतलेला आहो. आणि आता ह्याच्यानंतर मी पेनच्या सहाय्याने लिहून घेतलेला आहे हळदी कुंकू. आणि पूर्णपणे आपण हळदी कुंकूच्या वरच्या बाजूला आपल्याला पांढऱ्या रंगाचे लिहून तयार करून घ्यायचं आहे पूर्णपणे. आणि आता मी पूर्णपणे लिहून तयार करून घेत आहे. आणि वरच्या बाजूला हळदी, खालच्या बाजूला कुंकू अशा प्रकारे मी लिहून घेतलेला आहे. पेनच्या सहाय्याने नाहीतर तुम्ही बोटाच्या सहाय्याने सुद्धा लिहून तयार करू शकता. आणि आता ही खालच्या बाजूसुद्धा हळदी कुंकू मी लिहून तयार करून घेत आहे. आता थोडंसं आपल्याला जास्त रांगोळी सोडून थोडंसं मोठी अक्षरने लिहून घ्यायचं आहे, दिसायला खूप सुंदर दिसतोय. आणि आता पूर्णपणे आपण लिहून तयार करून घेतलेला आहो. आणि आता बघू शकाल किती सुंदर आपला रांगोळी दिसत आहे. त्यानंतर मी पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवून छानसं सुंदर डिझाईन तयार करून घेतलेला आहे. ह्याच्यानंतर मी बाजूला हळदी आणि कुंकूचं छानसं सुंदर छोटी ठेवून घेतलेला आहे. कशी वाटली तुम्हाला रांगोळी? आवडलं असले तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून कळवा. Thank you.